नमस्कार, Swami Samarth anubhuti या चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की साक्षात मला म्हणजे उष्णतेचा इतका त्रास होता, इतका त्रास होता की मी काय करू मला समजत नव्हतं. आणि त्यात स्वामींनी केंजळे दादांकडून मी सेवा घेतली आणि त्या सेवेने माझा उष्णतेचा त्रास पूर्णपणे बरा झाला. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच केंजळे दादा जी सेवा देतात त्या सेवेने आपल्याला नक्की फळ मिळतं म्हणजे मिळतंच आणि आपली इच्छा पूर्ण होतेच. तर त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी खूप वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींनी मला छोटे मोठे खूप अनुभव दिले, पण जेव्हा म्हणजे माझी एखादी जर मी स्वामींकडून अपेक्षा केली, माझी इच्छा झाली, तर मी स्वामींना म्हणायचे की स्वामी काहीही होऊ द्या, पण माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही माझी इच्छा नक्की पूर्ण कराल. पण मला एक मनामध्ये विश्वासही होता की माझं माझ्यावरचं जे काही संकट आहे ते किती मोठं असू द्या, स्वामी माझ्यासोबत आहेत. तर माझ्यासोबत असाच एक प्रसंग घडला. म्हणजे मला उष्णतेचा इतका त्रास होता, इतका त्रास होता की अक्षरशः सगळे डॉक्टर केले तरी सुद्धा काहीच फरक पडत नव्हता. खूप म्हणजे खूप ट्रीटमेंट घेतल्या, त्याच्यानंतर उपाय केले, पण मला काहीच फरक नाही पडला. कारण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करावं काही समजत नाही. आणि हा त्रास बघून माझ्या घरातलेही खूप खचून जायचे, मी पण खूप खचून गेलेले. मग एक दिवस मला केंजळे दादांचा Swami Samarth anubhuti या चॅनलवर केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि तो नंबर घेऊन मी दादांकडून सेवा घेतली. ती सेवा अशी आहे की म्हणजे त्या त्यांना उष्णतेचा त्रास होत होता म्हणून त्यांनी दादांकडून सेवा घेतली. सेवा सेवा घेतल्याच्या नंतर दादांनी त्या ताईने दादांना विचारलं की दादा मला मी खूप डॉक्टर केले, ट्रीटमेंट घेतल्या, सगळं काही करून बसले, आता खूप थकले, म्हणून मला या प्रश्नांवरती सेवा हवी आहे. दादांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमचा त्रास पूर्णपणे बरा होऊन जाईल. ह्या बोलण्यानेच ताईंना एवढा धीर मिळाला की अक्षरशः ताई म्हणतात की मला म्हणजे दा म्हणजे आपलं जे दुखणं असतं ना, अर्ध दुखणं तर आपल्याला ह्या अशा पॉझिटिव्ह बोलण्याने किंवा धीर धीर दिल्यानेच पूर्णपणे आपण म्हणजे त्यातून बाहेर येतो आणि अर्ध जे दुखणं असतं ते आपल्या स्वामींच्या सेवेने पूर्ण होतं. तर दादांनी त्या ताईंना सॉरी खडी साखर आणि धने हे कुटून ख एकत्र कुटायचे होते आणि ते उपाशीपोटी सकाळी पाण्यात घ्यायचे, अशी सेवा दिली होती. कारण तुम्हाला माहिती आहे खडी साखर आणि जे धने आहेत, धन्यामध्ये थंडावा खूप असतो, म्हणजे त्याची धने खाल्ल्याने उष्णता कमी होते. असा ह्या ताईंचा म्हणजे उष्णता कमी होते, पूर्णपणे कमी होते. आणि हे जर खाल्लं, धने जर आपण रोज खाल्ले तर नक्कीच आपला जो उष्णतेचा कोटा आहे तो कमी प्रमाण होतो उष्णतेचा आणि आपल्याला एकदम हायड्रेटेड वाटतं. त्याच्यामुळे त्या ताईंना पण खूप पडलं आणि त्या ताईंनी जवळजवळ पूर्ण एक महिना ही प्रोसेस केली. सकाळी उठल्याबरोबर त्यांनी एक महिना केलं आणि एक महिन्याच्या नंतर बघताय तर त्यांना इतका फरक जाणवलेला होता की अक्षरशः त्या ताई सांगतात की मी खूप डॉक्टर्स केले, खूप ट्रीटमेंट घेतल्या, सगळं काही केलं, पण माझा जो पित्ताचा त्रास होता, जो उष्णतेचा त्रास होता तो कमीच होत नव्हता, काही केलं कमी होत नव्हता. कारण आपल्या शरीरामध्ये नेमकं काय कमी आहे आणि काय नाही हे नाही समजत आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला इतकं म्हणजे आपण भरकटून म्हणता येणार नाही, पण इतकं डिप्रेशनमध्ये जातो की काय करावं काही सुचत सुचतच नाही त्या सिच्युएशनला. पण स्वामी आपल्या सोबत असतात, स्वामींनी आपल्याला तारलेलं असतं. तर स्वामी स्वामी आपल्या सोबत आहेत हे आपल्याला जाणवतं, पण तरी सुद्धा आपण स्वामींवरती विश्वास ठेवायला तयार नसतो. मग जेव्हा सगळं विज्ञान संपतं तिथून स्वामी महाराज आपल्याला आठवतात, तिथून अध्यात्म आपल्याला आठवतं. मग या ताईंच्या बाबतीतही असंच झालं, सगळे डॉक्टर्स गेले, सगळे सगळे डॉक्टर तर केलेच होते, त्यांच्या ट्रीटमेंटही पूर्ण केल्या होत्या, पण त्यांना काहीच फरक पडेना. तेव्हा कुठेतरी स्वामी सेवेचा मार्ग सापडला आणि त्या ताईंना अनुभव आला. जेव्हा त्यांना अनुभव आला तेव्हा त्यांनी स्वामींची खूप माफी मागितली. स्वामींना बोलल्या की स्वामी, तुम्ही जे मला एवढं त्रासलं, म्हणजे एवढे दिवस तुम्ही मला भेटले नाहीत, हे जर कदाचित हा आजार व्हायच्या आधी किंवा हा त्रास व्हायच्या आधी जर भेटले असते तर मी ह्या त्रासातून लवकरात लवकर मुक्त झाली असते. पण हे सगळ्यांच्याच नशिबात नसतं. कधी कोणाला लवकर स्वामी सेवेचा मार्ग मिळतो तर कधी कोणाला उशिरा मिळतो. हे ज्याचे त्याच्या प्रत्येकाचे प्रारब्धाचे भोग असतात, हे ज्याला त्यालाच भोगून संपवायचे असतात. कारण कसं आहे, जेव्हा आपण आपले कर्म करतो तेव्हा आपण मागच्या जन्मीचं, त्याच्या मागच्या जन्मीचं, त्याच्या मागच्या जन्मीचं प्रारब्ध घेऊन येत असतो. पण हे प्रारब्धाचे जे भोग आहेत ते आपण भोगून भोगल्या म्हणजे भोगून संपवल्याशिवाय राहत नाहीत. कारण ते वाईट असोत किंवा चांगले असोत, वाईट कर्मही आपल्याला भोगावेच लागतात आणि चांगले कर्मही आपल्याला भोगावेच लागतात. दोन्हीची फळं आपल्याला भोगावीच लागतात. पण स्वामी सेवेमुळे काय होतं, जेवढी त्या प्रारब्धाची तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी होते, खूप प्रमाणात कमी होते.
आपण म्हणतो मग आपल्याला आपले जर कर्म सर्वश्रेष्ठ आहे तर आपण आपण स्वामी सेवा कशाला करायची. पण स्वामी सेवेने काय होतं तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता तेव्हा आता समजा तुमचे दहा जन्माचे जर प्रारब्धाचे वाईट भोग असतील तर मला सांगा, तुम्ही जर सहा महिने जर स्वामींची सेवा केली तर तुमचे दहा वर्ष दहा जन्माचे प्रारब्धाचे भोग संपणार आहेत का? नाही. तुम्हाला त्याच्यासाठी खूप स्वामी सेवा करावी लागणार आहे. जसजशी तुमची स्वामी सेवा वाढत जाणार तसतसं तुमचे जे काही प्रारब्धाचे जन्माचे भोग आहेत ते खूप प्रमाणात कमी होतात. जसं की तुमचा हात जर काट्यावर जाणार असेल, तुमचा हा पूर्ण हात जर जाणार असेल तर ते फक्त बोटावर भागतं. एवढी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. आणि जेवढी तुमची स्वामी सेवा वाढते तेवढं तुमचं मन सुद्धा आतून निर्मळ होतं आणि तुम्ही एकदम पवित्र सुशी म्हणजे पवित्र तर बनताच बनता, पण तुमचे जे आचार आहेत, विचार आहेत किंवा तुमची जी वाणी आहे ते खूप प्रमाणात शुद्ध आणि सकारात्मक बनते. हा माझा एक स्वतःचा अनुभव आहे. मी सुद्धा खूप म्हणजे खूप मी जेव्हा स्वामी सेवेत यायचे त्याच्या अगोदर मला खूप डिप्रेशन होतं. मी पण कोणत्या ना कोणत्या तरी कारणामुळे कारणामुळे स्वामी सेवेत आले ना. प्रत्येक जण हा कुठल्या ना कुठल्या तरी दुःखामुळं, कोणत्या ना कोणत्या तरी प्रश्नामुळे ग्रासलेला असतो. म्हणूनच तो स्वामींचा दरबार, स्वामींच्या स्वामींच्या सेवेत येतो आणि त्याचा प्रश्न सुटतो, म्हणून त्याचा जास्त विश्वास बसतो आणि तो जास्तीत जास्त स्वामी सेवा करायला लागतो. जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा मलाही असंच वाटायचं की आपण स्वामींची एवढी सेवा करतो पण मला का अनुभव येत नाही, मग माझे का प्रश्न सुटत नाहीत, बाकीच्यांना स्वामी अनुभव देतात मलाच का देत नाहीत, असे बरेचसे निगेटिव्ह यायचे. पण मला कुठेतरी एका पॉइंटला समजून गेलं की नाही, आपली स्वामी सेवा कमी पडतीये, आपण स्वामींची जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे. त्याच्यानंतरच कुठेतरी आपल्याला स्वामी सेवेचा मार्ग सापडतो. आणि स्वामी म्हणजे जसजशी आपली स्वामी सेवा वाढत जाईल तस तसं आपल्या प्रारब्धाचे भोग खूप प्रमाणात कमी होतात आणि आपली इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. जसा एखाद्या संकटातून आपल्याला जर काटे टोचत असतील तर आणि आपण स्वामी सेवेत असू तर आपल्याला ते काटे वाटणार नाही, तर आपण एखाद्या फुलावरून चालतोय इतकी इतकं आपल्याला स्वामी तारतात आणि स्वामी आपल्या सोबत आहेत याची जाणीव सुद्धा करून देतात. म्हणजे कसं आहे, प्रत्येक स्वामी भक्त म्हणतो की मी स्वामी सेवा करतो, मी स्वामी सेवा करते, पण माझा माझी इच्छा पूर्णच होत नाही, माझ्या मला अनुभवच येत नाहीत. अरे पण तुम्ही हा विचार केलाय की तुमच्या हातून किती वाईट कर्म झालेले आहेत, तुमच्या हातून किती पाप झालेली आहेत, तुम्ही त्याचा हिशोब घेतला आहे का? तुम्हाला माहिती आहे का तुम्ही मागच्या जन्मात काय केलेलं आहे? तुम्ही फक्त या जन्माचा विचार करता की मी आत्ता चार दिवसापूर्वी कोणाचंच वाईट केलेलं नाही, मी कोणाचंच कधी वाईट चिंतत नाही, मी कोणाबद्दल वाईट बोलत नाही. पण तुम्ही मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी काय केलं हे तुम्हाला तरी माहिती आहे का?
तुम्हाला जेव्हा तुमच्या हातून चांगली कर्म घडतात तेवढ्यावरच तुम्ही विश्वास ठेवता की बाबा मी कोणाचं वाईट करत नाही, माझ्या हातून नेहमी चांगलंच घडतं. पण आपल्या हातून मागच्या जन्मी खूप काही वाईट घडलेलं असतं, त्याच्यामुळेच आपल्यावर ही वेळ आलेली असते. तुमचे चांगले कर्मही जर तुमची आजचा आजची परिस्थिती जर चांगली असेल तर समजून जा की मागच्या जन्मी तुम्ही काहीतरी पुण्य केलेलं होतं. आणि आजची परिस्थिती जर तुमची खूप बिकट आणि तुम्ही एकदम वाईट संकटातून दुःखातून जात असाल तर समजून जा की तुमच्या प्रारब्धाचे भोग म्हणजे तुमचे जे वाईट मागच्या जन्मीचे जे काही कर्म होते ते खूप प्रमाणात वाईट वाईट होते आणि त्याची जी काही तीव्रता होती ती सुद्धा म्हणजे खूप जास्त होती तुमच्या हातून वाईट होण्याची. म्हणून आज आपल्यावरही वाईट परिस्थिती आली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही दोन्ही परिस्थिती समजून घ्या, दोन्ही परिस्थिती तुम्ही स्वीकारा आणि त्याच्यातून मार्ग काढून स्वामींची सेवा करा. बघा निश्चितच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची या जन्मात जरी इच्छा पूर्ण नाही झाली तरी जन्मोजन्मीचं नातं आपलं स्वामींसोबतच राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण ह्या जन्मात जरी आपल्याला स्वामी सेवेचा मार्ग मिळाला असला तरी पुढच्या जन्मी आपल्याला माहिती नाहीये, पण आपण स्वामींना प्रार्थना करू शकतो की स्वामी ह्या जन्मात तुम्ही मला स्वामी सेवेचा मार्ग दिला आहे तर तुम्ही अनंत जन्म अशीच माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या, सेवा घडू द्या. ह्याने काय होणार आहे तर तुम्हाला जन्मोजन्मी स्वामींची सेवा करून एक स्वर्ग प्राप्ती म्हणा किंवा तुम्हाला मोक्ष मिळणार आहे खूप चांगल्या ठिकाणी. जसं की एखाद्याचा आत्म्याला शांती मिळत नसती, म्हणजे शांतता मिळत नसली तर तो आत्मा इकडे तिकडे भटकत राहतो. पण प्रत्येक आत्म्याला एक मोक्ष हवा असतो आणि तो फक्त आणि फक्त तुमच्या स्वामी सेवेमुळेच तुम्हाला लवकरात लवकर मिळणार मिळत असतो. तर ह्या ताईंच्या अनुभवावरून खरंच ह्या ताईंनी सुद्धा खूप खूप दिवस वाट पाहिली, खूप प्रयत्न केले. असं म्हणतात ना, जेव्हा आपलं आपण अंतःकरणापासून एखादी गोष्ट करतो किंवा अंतःकरणापासून आपण स्वामींना मानतो तेव्हा आपल्याला कुठेतरी स्वामींच्या सेवेचा म्हणजे स्वामी सेवा आठवते किंवा स्वामी आठवतात, अध्यात्म आठवतं. पण तसं नाही, जेव्हा तुम्ही सुखात आहात तेव्हाही तुम्ही स्वामींना आठवा आणि जेव्हा तुम्ही दुःखात आहात तेव्हाही तुम्ही स्वामींना हाक मारा. स्वामी तुम्हाला नक्की धावून देतील. स्वामी तुम्हाला त्या संकटातून किंवा तुम्ही ज्या दुःखात आहात त्या दुःखातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. ताई सांगतात की मला स्वामींनी खूप मोठे छोटे छोटे मोठे अनुभव दिले, पण छोटे मोठे अनुभव यायला सुद्धा पूर्वपुण्याई लागते, त्याच्याशिवाय हा या जन्मामध्ये आपल्याला स्वामींची प्रचिती येतच नाही. स्वामी म्हणतात की त्या ताई सांगतात की एक दिवस तर असं झालं जेव्हा मी म्हणजे आमच्या घरामध्ये मी स्वयंपाक बनवत होते. स्वयंपाक बनवता बनवताना म्हणजे मी स्वामींचं नामस्मरण तर करतच होती, पण मी कुकरला भात लावलेला होता, म्हणजे कुकर लावलेला होता. तर मी कुकर लावून तिथलं साफसफाई केली आणि कुकर लावून कुकर लावला होता. म्हणलं आता दोन तीन शिट्ट्यामध्ये आपण बंद करूया. तर त्या ताईंनी कुकर लावला आणि कुकर लावल्याच्या नंतर त्या ताई बाकीचं काम करत बसल्या. आता आपल्याला माहिती आहे की एकदा कुकरच्या शिट्ट्या झाल्या की एकदमच बंद करायच्यात, आपण तोपर्यंत तर काही गॅस समोर उभा राहत नाही. त्या शिट्ट्या पूर्ण झाल्याच्या नंतरच मग आपण म्हणजे तोपर्यंत आपण बाकीची कामं करतो. तसंच त्या ताईंनीही केलं, बाकीची कामं करायला घेतली आणि अ, काय असं अचानक त्या शिट्ट्या व्हायला लागल्या. एक झाल्या, पहिली झाली, दुसरी झाली, तिसऱ्या शिट्टीला अचानक त्या कुकरचं पहा जे काही वरचं झाकण होतं ते पूर्णपणे पडलं होतं, म्हणजे एकदम उडून आलं होतं. आणि तेवढ्यात त्या ताई तिथं गेलेल्या होत्या. नशीब त्या ताईंच्या तोंडाला लागलं नाही. इतका मोठा अ, एकदम उडून आलं होतं ते. ते जर ताईच्या तोंडाला लागलं असतं तर आज त्या ताईंच्या तोंडाला किती जखम झाली असती, तुम्ही विचार करा. आणि दुसरी गोष्ट की त्या कुकरचा थोडक्यात ब्लास्टच झाला होता. म्हणजे इतकं स्वामींनी त्यांना तारलेलं होतं ना. आणि अर्थातच त्या स्वयंपाक करताना स्वामींचं नामस्मरण करत होत्या. स-, चालता बोलता कुठेही त्यांच्या स्वामींचंच, अ, नामस्मरण तोंडात होतं. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही जर संकटाच्या वेळी किंवा दुःखाच्या वेळी स्वामींचं नामस्मरण करत असाल ना तर स्वामी तुम्हाला त्या संकटातून वाचवल्याशिवाय राहत नाहीत. जसं ह्या ताईंना संकटातून वाचवलं स्वामींनी, त्यांच्या चेहऱ्यापासून, म्हणजे ते झाकण होतं ते झाकण चेहऱ्याला लावण्यापासून त्यांनी त्यांना वाचवलं. तसंच खूप तुमच्यावर किती मोठं संकट असू द्या, आपल्या स्वामींना काळजी आहे आपल्या भक्ताला, आपल्या भक्ताचं कसं संरक्षण करायचं ते. आणि तुम्ही हा विचार करा की जेव्हा स्वामी आपल्याला, अं, जेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात तेव्हा कुठेतरी आपली काहीतरी पुण्याई असते किंवा आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते, म्हणून स्वामी आपल्याला अशा संकटांमध्ये मदत करतात. आणि आपण म्हणतो आप-, आणि आपण वरून स्वामींनाच दोष देतो की स्वामी आपल्याला कुठे अनुभव देतात, पण ह्या ज्या नकळत गोष्टी घडलेल्या असतात ना, ह्या गोष्टी सुद्धा, ह्या गोष्टीतून सुद्धा स्वामी खूप मोठी साथ देतात. आता त्या दिवशी जर स्वामी, अं, म्हणजे त्या ताईंच्या, अं, चेहऱ्याला जर झाकण लागलं असतं किंवा ते स्वामींनी, स्वामी जर नसते तर त्या ताईंच्या चेहऱ्याला अर्थातच खूप जखम झाली असती. आणि तुम्ही विचार करा, जर ते गरम झाकण, अ, तोंडाला लागलं तर किती किती मोठी जखम झाली असती आणि काय झालं असतं त्याचा विचारही करू शकत नाही. पण स्वामींना आपल्या भक्ताची काळजी असते, स्वामीच आपल्याला त्या गोष्टीतून तारतात आणि स्वामींनीच आपल्याला म्हणजे को-, त्या, त्यातून बाहेर येण्याचा मार्ग दाखवतात. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वे-, स्वामी सेवेकरी घडवा, स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी नक्की तुम्हाला तुमच्या संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. तर ह्या ताईंचे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.